शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी होता तो आता पुढे सरकला आहे आणि नव्याने अफगाणिस्तानच्या दरम्यान पुन्हा डब्ल्यू डी तयार होण्याची शक्यता आहे पश्चिमी विक्षोभ यामुळे उत्तर भारतात बर्फवृष्टी होते आणि पर्यायाने तापमान नियंत्रित होण्यासाठी मदत होते बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज बघतो त्यामुळे केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं प्रमाण वाढलं आहे त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार या संदर्भातील हा व्हिडिओ आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून सध्या पावसाळी वातावरण नाही स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होण्यासह अजून पोषक स्थिती आहे सात तारखेला आपण बघतो पुन्हा चाळीसशे पार तापमान जाण्याची शक्यता आहे राजस्थान गुजरात मध्ये उष्णतेची लाट असणार आहे आपण आठ तारखेलाही हे वातावरण वाढताना बघतो उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात उष्णतेची तीव्र लाट नऊ तारखेला असणार आहे साधारण दहा आणि अकरा तारखेला पुन्हा त्याचं प्रमाण थोडं कमी होणार आहे जसं पावसाळी वातावरण तयार होईल तसं उष्णता किंवा हिटवेव उष्णतेची लाट कमी होण्याची शक्यता आहे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण उघडलं आहे उद्यापासून थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते कारण बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे या चक्राकार स्थितीचा परिणाम नऊ तारखेला भारतीय भूभागावर व्हायला सुरुवात होईल साधारण महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं अनुकूल स्थिती जीएफएस मॉडेलने दहा तारखेपासून दाखवायला सुरुवात केली आहे सुरुवातीला ढगाळ परिस्थिती निर्माण होईल भारताच्या अनेक भागात म्हणजे उत्तर भारतात डब्ल्यू डी पूर्व भारतात डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागरात असलेल्या वादळी परिस्थितीमुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे भारताच्या अनेक राज्यात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता बारा तारखेला आहे महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती तेरा तारखेला देखील आहे पंधरा तारखेपासून पूर्वेकडून पावसास अनुकूल स्थिती वाढू शकते दक्षिण भारतातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील काही राज्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे आपण जसं जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तसंच आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघणार आहोत बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने वादळी परिस्थिती निर्माण होत असून याचा परिणाम भारतीय पूर्व किनारपट्टीवर होण्याची शक्यता आहे आपण बघतो की आंध्र प्रदेश छत्तीसगड ओरिसा या भागात पावसाळ्यातून वाढू शकतं ही वादळी परिस्थिती भारतीय भूभागावर फारसा परिणाम करणार नाही त्याच कारण असं आहे की या काळातील वादळ हे भारतीय भूभागावर येण्यासाठी फार अनुकूल स्थिती नसते त्यामुळे आपण बघतो की विरुद्ध दिशेने म्यानमारच्या बाजूने थोडं ते चुकण्याची शक्यता आहे मात्र त्याच दरम्यान केरळ ते गोवा असं एक ट्रफ तयार होण्याची शक्यता आहे त्यामुळे कोकण विभागात ढगाळ वातावरण अकरा तारखेपासून होण्याची शक्यता आहे बारा तारखेला आपण पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती बघतो आहोत तेरा तारखेलाही दक्षिण भारत आणि पूर्व भारतात काही राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून अनुकूल स्थिती निर्माण होते आहे साधारण चौदा तारखेचा अंदाज आहे यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात काही विभागात पुन्हा अवकाळी पावसाचा प्रभाव वाढू शकतो असा अंदाज दिलेला आहे आणि साधारण मान्सूनपूर्व पावसासाठी अनुकूल स्थिती ही पंधरा तारखेनंतर तयार होते असं स्पष्ट दिसत आहे एप्रिलच्या उरलेल्या काळात फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं या ठिकाणी सध्या दाखवलेलं नाही मात्र आपण बघतो की सिंधुदुर्ग रत्नागिरी सातारा आणि सांगलीचा पश्चिमी भाग पुण्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरण अधिक असू शकतं असा अंदाज कायम आहे सध्या महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती असली तरी पावसास अनुकूल स्थिती सध्या दिसत नाही स्थानिक पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी सुद्धा अनुकूल वातावरण नाही आहे एखाद दुसऱ्या ठिकाणी हलकं वातावरण तयार होऊ शकतं परंतु महाराष्ट्रामध्ये सात आठ नऊ तारखेला फार अवकाळी पावसासाठी पोषक स्थिती दाखवण्यात आलेली नाही आणि हे कोणत्याही मॉडेलने दाखवलेलं नाही मात्र आपल्याला एक दहा तारखेपासून वातावरण बदलायला ला लागतं आहे असं दिसतंय सुरुवातीला रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली सातारा कोल्हापूर या भागात ढगाळ वातावरण आणि काही अंशांनी विरळ पाऊस अशी परिस्थिती निर्माण होण्याचा दहा तारखेनंतर अंदाज आहे थोडी ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे हे स्थानिक वातावरण आहे आणि त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा या दरम्यान होऊ शकतो फार मोठ्या पावसाळी वातावरण सध्या जरी दिसत नसलं तरी वातावरण अवकाळी पावसास पोषक होत आहे हे या ठिकाणी स्पष्टपणे जाणवत आहे आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने देखील ढगाळ परिस्थिती अधिक असू शकते असा अंदाज आहे साधारणपणे अकरा तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान स्थानिक पावसास अनुकूल वातावरण आहे या मान्सून पूर्व सरींचा एक भाग आहे त्यानंतर म्हणजे साधारण चौदा तारखेपर्यंत हे आपण बघतो की स्थानिक वातावरण काही विभागात तयार होईल परंतु पंधरा तारखेपासून हे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदललेलं दिसेल आपण चौदा तारखेला बघतो की साधारण सातारा सांगलीचा पश्चिमी भाग रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे साधारणपणे याच भागात पंधरा तारखेलाही पावसाळी वातावरण आहे परंतु गडचिरोली आणि गोंदियाच्या काही भागात देखील पावसास पोषक स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे त्यामुळे पंधरा तारखेनंतर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसास पोषक स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे साधारण कशा पद्धतीचं वातावरण तयार होतं आहे ते आपण नंतर बघणार आहोत बंगालच्या उपसागरात तयार झालेली एक चक्राकार स्थिती सध्या आपण एक अभ्यासाचा विषय आहे ही जरी विशाखापट्टणमच्या बाजूने येताना दिसत असली तरी सुरुवातीला उन्हाळ्याच्या ज्या सिस्टम तयार होतात या भारतीय भूभागावर फार परिणाम करत नाहीत आणि त्यामुळे भारतामध्ये खूप पाऊस होईल असं नाही ही, ना ही।, ही थोडी उत्तरेला किंवा पूर्वेला म्यानमारच्या दिशेने सरकण्याची शक्यता राहणार आहे त्यामुळे नेमकी तयार होणारी बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थिती किंवा कमी दाब नेमकी भारतीय हवामानावर किती परिणाम करतो यावर सध्या आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत आपण बघतो की काही अंशाने तो उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा